सूर्य नमस्कार ना शरीर का पूर्ण व्यायाम है, पूरा व्यायाम हो जाता है सूर्य नमस्कार।
ओम जी
ओम नमस्ते जी, नमस्ते। बाप रे, आज तो बहुत दूर आ गए।
<laughs> मिलने आए आपसे. <laughs>
एक बार आसन के साथ में करेंगे.
पतंजलि योग समिती योगा क्लासेस, गणेश जी सर या ठिकाणी या, या जगह पे क्लास ले रहे हैं.
ऊर्ध्वहस्त उत्तानासन, पूरी श्वास अंदर भरें, थोड़ा होल्ड करके रखें वहां.
योगा क्लासेस पतंजलि योग समिती कल्याण विभाग. बहुत ही सुंदर, बहुत ही ये ओपन खुले मैदान में लोग खेल रहे हैं, यहाँ पे भी कर रहे हैं. और नमस्ते नमस्ते ओम जी. हे आता झालं.
आता करताय योगा?
नाही, मला जाय मुलाला सोडायला जायचं आहे सायन्स स्कूलमध्ये.
पूरी श्वास छोड़ते हुए अपने शरीर के खिंचाव को महसूस करें. पीछे की
पतंजली योग समिती कल्याण विभाग या ठिकाणी खूप मोठा ओपन गार्डनमध्ये योगा क्लास चालत आहे आणि ह्या ओपन गार्डनमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणे मोफत आहे हा योगा क्लास. फ्रीमध्ये योगा शिकवत आहेत आणि खूप लोक जॉईन झालेले आहेत आपल्याला. अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी योगा चालतोय. हा पतंजली योग समितीचा योगा बघू शकतो आपण. नागरिकांना योगाचं महत्त्व माहिती आहे लोकांना आणि योगा केला पाहिजे रोज स्वतःसाठी एक तास देण्यासाठी. ह्या मैदानामध्ये सगळे लोक येत असतात, खेळायला येतात, त्यानंतर व्यायामाला येतात, फिरायला येतात. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्या इथे बघू शकतो आपण योगा चालू आहे, व्यायाम चालू आहे. एवढा तुफान आणि सुंदर योग. गणेश जी योग शिक्षक है. स्वामी रामदेव बाबा के आशीर्वाद से वो फ्री योगा क्लास ले रहे हैं. हमारे गणेश जी बहुत ही ज़बरदस्त योगा क्लास ले रहे हैं यहाँ पे.
आगे रखने का ही फायदा है. चलिए, श्वास छोड़ेंगे, बैठेंगे और श्वास भरेंगे, उठेंगे. ठीक है, चलिए.
खूप सुंदर. सगळेजण डेली येणारे आहेत आणि डेली येऊन खरोखर त्यांचा स्ट्रेचिंग पॉवर वाढलेली आहे. कोणी आजारी पडणार नाही. स्वतःसाठी एक तास द्यायचा आहे, दिलेला आहे त्यांनी आणि या एक तासात खूप सुंदर असा व्यायाम त्यांच्याकडून होत आहे. एकही दिवस सुट्टी नाही आहे. लोक संडेला सुद्धा सुट्टी घेतात, पण आपल्याकडे कंटिन्यू चालू आहे. एकही दिवस सुट्टी नसते त्यांना.
अभी करेंगे आज क्या करेंगे, पेट के बल, पेट के बल लेट जाएं। आज कमर के दर्द के लिए अत्यंत लाभकारी है।
ऐक ना, टायमिंग काय आहे आपल्या क्लास योगाचा, योगा क्लासचा?
पाच
पाच वाजता.
पाच ते सात.
Okay, First batch, त्यानंतर
First batch.
त्याच्यानंतर सात ते नऊ.
Second batch.
अरे बाबा, दोन बॅच चालतात आणि दोन्ही बॅच असे फुल असतात एवढे. खूप सुंदर, खूप जबरदस्त. खरोखर ही सेवा कोणीही देऊ शकत नाही आहे. मोफत सेवा आहे.